स्वामी म्हणतात, असेल नसेल कोणी तुझं, पण तू पंखात कायम भरारी ठेव. बदलेल हा एक दिवस तुझा, पण तू स्वतःवर फक्त विश्वास ठेव. आज स्वामी बोध देत आहेत की बाळांनो, जो भक्त माझे मनापासून नित्यस्मरण करत, शुद्ध निर्मळ आचरण करत, प्रामाणिक कर्म करतो, असा भक्त मला सदैव प्रिय आहे. माझा असा भक्त म्हणजे ईश्वरीय गुणांचा खजाना आहे. अशा भक्ताच्या विश्वासाचा मी कधीही अपमान होऊ देत नाही. सुरुवातीला कितीही त्रास झाला तरी त्याला न्याय भेटून त्याचा अंतिम विजय हा होणारच आहे. स्वामी, मला माझ्या ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी मार्ग दाखवा. त्या मार्गावर चालताना माझा हात सोडू नका. त्या मार्गात आलेल्या संकटांना, अडचणींना समोर जाण्याची, त्यांना दोन हात करण्याची ताकद मला द्या. तुम्ही सोबत आहात तर सगळं काही ठीक आहे. तुमच्याशिवाय कोणतीच गोष्ट नीट नाही. स्वामी सांगतात, योग्य वेळ येऊ दे. जगात कुठलीही गोष्ट विनाकारण घडत नसते आणि जिथे तुझी सहनशक्ती संपेल तिथे तुझे स्वामी तुझ्यासोबत असतील. बाळा, काय रे, कसला विचार करतोयस? ते सोडून दे. अजून काही दिवस सहन कर. फक्त हार मानू नकोस. वेळ वाईट आहे, पण तुझं आयुष्य वाईट नाहीये. आयुष्यात अशा अनेक दुःख जातील, हे तर सगळ्यांसोबत होत असतं. थोडा संयम बाळग, कारण काही वेळा चांगल्या गोष्टी मिळवण्यासाठी वाईट परिस्थितीतून जावं लागतं. तू चिंता करून अतिविचार करत बसू नकोस. वाईट परिस्थितीला तोंड देऊन पुढे जा, न डगमगता. आम्ही तुझ्या सदैव पाठीशी राहून. घाबरून वाईट भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी म्हणतात, आयुष्याच्या वाटेवर चालत असताना तुझ्या आयुष्यातली कोणतीही गोष्ट तुला साध्य करण्यासाठी फक्त शक्ती असून चालत नाही, तर त्याला सहनशक्तीची जोड असावी लागते. तुझ्या आयुष्यात जे काही दिवस चालू आहेत ते दिवस सरतील. विश्वास ठेव माझ्यावर. तू एकटा नाहीस, मी तुझ्या पाठीशी आहे. तुझ्या सोबत, तुझ्या वाटेवर मी तुझ्या सोबतच आहे.
कोणत्याही फळाची अपेक्षा न करता तू कर्म करत जा. अरे, कर्म करणं हे तुझं कर्तव्यच आहे आणि तुझ्या कार्याला योग्य ते फळ देणं ही माझी जबाबदारी आहे. ज्यावेळी तू अशा काळोखात जाशील त्यावेळी तुझी सावलीही तुझी साथ सोडेल, पण तुझी साथ मी सोडणार नाही. त्यावेळी स्वामीच तुझ्या पाठीशी असतील, तुझ्या सोबत असतील. त्यावेळी स्वामी तुला मार्ग दाखवत असतील. ज्यावेळी तू वाटेवर चालत असताना तुझ्यासोबत कुणी नसेल, आयुष्यात तुला अनेक अनुभव येत असतील जे तुझ्या आयुष्याच्या हितासाठी तुला गरजेचं आहे. कारण त्या अनुभवातून तू तुझ्या हातून ज्या चुका होत असतील त्या तू सुधारणार आहेस आणि आयुष्याच्या पुढच्या वाटचालीमध्ये तुला नवीन मार्ग दिसणार आहे. बाळा, आजपर्यंत असंख्य चुका तुझ्याकडून झाल्या असतील. शेवटी तूही माणूस आहेस. चुकणं ही तुझी प्रकृती आहे. म्हणून ज्या चुका वारंवार घडतात त्या कुठेतरी थांबवायला हवं, जे तुझ्या हिताचं आहे, जे तुझ्यासाठी योग्य आहे. तुझ्यासाठी बाळा माझ्याकडे मी काही योजना आखून ठेवल्या आहेत, जे योग्य वेळ येतास तुला तुझ्या आयुष्याच्या कल्याणासाठी मी तुझ्या सोबत असणार आहे आणि त्या योजना तुझ्यासाठी असतील ज्या तुझ्या आयुष्यामध्ये तुला पुढे घेऊन जाण्यासाठी फायदेशीर ठरतील. स्वामी सेवेत आपली भरपूर स्वामी परीक्षा घेतात. ते आपला संयम बघत असतात. आपल्याला भरपूर अडचणी आणि संकटही निर्माण करतात. बऱ्याच वेळा प्रारब्धामुळं आपली सेवाही खंडित होते. बरेच सेवेकरी कंटाळून आपली स्वामी सेवा सोडतात, पण ते चुकीचं आहे. आपण का विसरून जातो की संकट कितीही मोठं असली तरी त्या संकटाहून आपले स्वामी मोठे आहेत. म्हणून कधीही न डगमगता न खचता स्वामी सेवेत चालत राहावे, कारण स्वामींनी एकदा आपल्याला जर हात दिला तर ते कधीही सोडत नाहीत. नेहमीच ते आपल्या पाठीशी उभे असतात. कारण येणाऱ्या संकटांची तीव्रता ते कमी करतात आणि नंतर आपल्या ओंजळीत इतकं सुख देतात की त्या सुखाची आपण कधी कल्पनाही केलेली नसते. माझ्या मुला, पेढा कसाही किंवा कुठल्याही बाजूने खाल्लास तरी तो गोडच लागणार आहे. त्याचप्रमाणे नामस्मरण कसंही कधीही आणि कुठंही केलंस तरी ते स्वामींना पोहोचणारच आहे.
माझ्या मुला, ज्यासाठी तू तयार आहेस त्या गोष्टी स्वतःहून तुझ्याकडे येतात. हा निसर्गाचा नियम आहे. म्हणूनच तुम्हाला जे हवंय त्याची फक्त तयारी कर. स्वामींचं नामस्मरण कर. एकदा का तुम्ही तयार झालात की त्या गोष्टींना तुमच्या आयुष्यात यावंच लागेल. ज्या क्षणी तुझे प्रयत्न संपतात तेव्हा तुझी हिंमत तुला साथ देते आणि जेव्हा आपलीच लोकं तोंड फिरवतात तेव्हा तुझे परमेश्वर, तुझे स्वामी तुला साथ देतात. ज्यांनी तुम्हाला विनाकारण त्रास दिला तेच तुमचा ध्यास घेतील. जे निंदा करत होते, तुम्हाला नावं ठेवत होते, ते तुमची स्तुती करतील. जे तुम्हाला कडवे बोलत होते तेच तुमचे गोडवे गातील. स्वामींचं बोट सोडू नका. सोन्याचे दिवस नक्कीच येतील, कारण अशक्यही शक्य करतात स्वामी. माझ्या मुला, कितीही अडचणी आल्या तरी निसंकोचपणे तू स्वामींना शरण जा. स्वामींचं नाव घेत एक एक पाऊल पुढं टाक. तुझ्या सर्व अडचणींवर तोडगा नक्कीच मिळेल, पण त्यासाठी श्रद्धा आणि भक्ती मनापासून असली पाहिजे. जिथे श्रद्धा आणि भक्ती असते तिथे स्वामी शक्ती असतेच असते. खरं दाखवण्याचं आणि खोटं लपवण्याचा प्रयत्न करू नकोस. वेळ दोघांनाही जगासमोर नक्कीच आणत असते. जेव्हा जेव्हा तुला आयुष्यात स्वामींची गरज असेल तेव्हा तेव्हा तुमच्यासाठी ते नक्कीच धावत येतील. तुम्ही जेव्हा दुसऱ्यांसाठी दिवा लावता तेव्हा तुमचीही वाट उजळून निघत असते. तुमचं मन कितीही स्वच्छ असू द्या, बाकीचे लोक तुमच्या बाह्य वर्तनावरून तुमची किंमत करतात, पण स्वामी मात्र तुमच्या अंतर्मनावरूनच तुम्हाला फळ देत असतात. तुझ्या मदतीला स्वामी न बोलता धावून येतील, फक्त विश्वास ठेव. हळूहळू का होईना स्वामी समर्थांच्या नामस्मरणानं निश्चितच चांगले दिवस येणारच आहेत. तुम्ही खचून जाऊ नका. कधी कधी स्वामी भक्तांची सहनशक्ती पाहत असतात. जिथे असते सर्व असमर्थ तिथे असतात फक्त स्वामी समर्थ. प्रामाणिकपणे कार्य करण्याचा प्रयत्न केल्यास केव्हाही कुठेही समर्थ आपल्याबरोबरच असतात. आपल्यावर संकट, वाईट प्रसंग नाही आले तरी स्वामींचं नामस्मरण सतत चालू राहिलं पाहिजे. फक्त तुम्ही दुःख आल्यानंतर स्वामींना विनवणी करता, प्रार्थना करता, असं न करता तुम्ही सुखात आनंदात असतानाही एकदा स्वामींना नामस्मरण करा, स्वामींना आवाज द्या.
दुःखामध्ये स्वामी तुमच्या सोबत असतात आणि जेव्हा तुमच्याकडे सुख असतं, आनंद असतं, त्यावेळी स्वामी तुमच्या नेहमी पाठीशी असतात. माझ्या बाळा, हातातलं गेलं तरी नशिबातलं कुणी घेऊ शकत नाही, कारण फुकटचं पुरत नाही आणि कष्टाचं कधी संपत नाही. माझ्या बाळा, लक्षात ठेव, नेहमी दुर्लक्ष करू नकोस. आज जर तू हा स्वामी संदेश ऐकलास तर पुढच्या तासात तुला आनंदाची बातमी मिळणार आहे. तुझ्या आयुष्यातलं दुःख, अडचणी संपून जाणार आहेत. जे काही तुझ्या आयुष्यामध्ये घडलं आहे ते दिवस आता बदलणार आहेत. आजपर्यंत तू स्वामींना जी प्रार्थना केली आहेस ते स्वामींपर्यंत पोहोचली आहे आणि तुझ्या कष्टाचं फळ तुला मिळणार आहे. जे दुःख तू आजपर्यंत सहन केलं आहेस त्याची लीला स्वामी तुला दाखवणार आहेत आणि तुझ्या आयुष्यामध्ये एक नवा सूर्य चमकणार आहे. तुझा दिवस आता बदलणार आहेत आणि तुझ्या आयुष्यामध्ये आता संकट संपून एक नवीन चमत्कार घडणार आहे. तुझं जीवन असं एका वळणावर येऊन थांबलंय ज्या ठिकाणी तुला आपलं म्हणणारं कोणी नाहीये. ज्या लोकांनी तुला फसवलं ते चार दिवस सुखात असतील, पण पुढचं आयुष्य त्यांचं अंधकार असेल.
साधं सोपं जगावं, दिलखुलास हसावं, न लाजता रडावं, राग आला तर चिडावं, पण झालं गेलं तिथल्या तिथेच सोडावं.